श्री आऊबाई देवस्थान ट्रस्ट, वाघापूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यादेवी नगर येथे आज लिज्जत पापडचे कार्यकारी संचालक श्री सुरेशराव कोते साहेब, ट्रस्टचे अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशरावजी कोते साहेब यांनी Red Swastik Society of India या संस्थेच्या मार्फत हा उपक्रम वाघापूर येथे राबविला. निसर्ग संपन्नतेने नटलेल्या वाघापूर येथे लवकरच निसर्गोपचार केंद्र देखील सुरू होणार आहे. श्री आऊबाई देवस्थान ट्रस्टचे 42 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी काही क्षेत्रावर सदरचे निसर्गोपचार केंद्र सुरू होणार आहे. त्याचे उद्घाटन देखील आज रेड स्वस्तिक सोसायटीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाघापूर येथे पार पडले. आलेल्या सर्व पाहुण्यांच्या आणि गावकऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी लिज्जत पापडचे कार्यकारी संचालक आणि आऊबाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री सुरेशरावजी कोते साहेब, रेड स्वस्तिक सोसायटीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री भगवान राऊत, कार्यकारी अध्यक्ष श्री हेमंत गोरे, तसेच जयसिंगराव पवार, के. बी. गवळी, वसंतराव हाडोळे, सुधाकरराव ढवळे, प्रशांत सारडा, एस. व्ही. सुवर्णकार, सचिन भामरे, संतोष राजगुरू, डॉक्टर खुने फटांगरे, अशोक प्रमोद चौगुले, प्रमोद नांदगावकर, उंटावाले सर, जे. बी. पाटील, रेखा जयस्वाल, उद्योजक माणिकराव देशमुख, संतोष पवार, महेंद्र बराते, सीताराम लांडे, भाऊसाहेब बराते, भीमराज रकटे, भीमा नाना लांडे, कोंडीभाऊ लांडे, महादू लांडे, दादाभाऊ लांडे, संजय आवटी, सूर्यभान शिंदे, ज्ञानेश्वर खांडगे, मिलिंद जाधव, राहुल गायकवाड, सोपान रकटे, सारंगधर रकटे, संतोष आवटी, तसेच संभाजीनगरवरून आलेले 5 डॉक्टर, ॲम्ब्युलन्स, डॉक्टरांचा स्टाफ यांनी यावेळी गावकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करून गोळ्या, औषधे दिली. वाघापूर येथे झालेल्या सर्व रोग निदान शिबिरास गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. पत्रकार सुनील आरोटे, लोकमान्य वार्ता, कोतुळ.
वाघापूर या ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय कोते साहेब, त्याचप्रमाणे श्री रेड स्वस्तिक सोसायटी ट्रस्ट तिचेही सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कोते साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व या निसर्गोपचार केंद्राच्या विद्या वतीने किंवा या माध्यमातून जे काही जे डॉक्टर असतील, अधिकारी असतील, कोणी प्रत्येक शाखेचे वेगळे वेगळे अधिकारी असतील, ते सगळीच मंडळी या ठिकाणी आज आमच्या या भूमीमध्ये आलेत. त्याबद्दल त्या सर्वांचे प्रथमतः मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या आऊबाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता या ठिकाणी साहेबांनी पुष्कळ मुद्दे सांगितलेत, आमच्या गावकऱ्यांनी सुद्धा मुद्दे मांडलेत. का प्रथमतः या विषयावर गेल्या 6 महिन्यापासून या ठिकाणी मिटिंग होतात. या विषयावर तुमचे अधिकारी येतात साहेब.
काहीतरी विनियोग चांगला करावा. केवळ शेतीचं उत्पन्न इथं काही व्यवस्थित निघण्यासारखं नाही, परंतु समाजाच्या दृष्टीने काय चांगलं होईल, गावच्या दृष्टीने काय चांगलं होईल, गावच्या स्थानिक लोकांना इथं रोजगार उपलब्ध काय होईल, ही डोक्यामध्ये माझी सतत संकल्पना येत होती. आणि मग रेड स्वस्तिकची मी अनेक वर्षापासून निगडीत असल्यामुळं आणि त्यात आता सध्या मी रेड स्वस्तिकचा राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळं मलाही काहीतरी जबाबदारी घ्यावीशी वाटली. आणि म्हटलं आपली देवस्थानची जमीन आहे, त्याबाबत मी सर्व गावाशी चर्चा केली. गावाच्या त्यामध्ये अनेक 3-4 वेळा मिटिंग झाल्या आणि गावाने सर्वांनी मान्यता दिली की हे चांगलं काम आहे, तर त्यासाठी तुमची काहीच हरकत नाही. त्या माध्यमातून आम्ही आमच्या रेड स्वस्तिकच्या वरिष्ठ लोकांशी सगळ्यांशी बोललो, सगळ्या टीमशी पर्सनली आमची चर्चा झाली, त्याच्यावर मिटिंग झाली आणि मग शेवटी एक निर्णय घेतला की आपण हे सुरू करायचं. याच्यातून सुरू करण्यातून सुरू केल्यानंतर ते आता प्रक्रिया सांगितली की ती फारच मोठी कालावधी आहे, परंतु सुरुवातीलाच आपण एक चांगलं भरीव काम सुरू करू, जेणेकरून उपचाराबरोबरच मगाशी सांगितल्याप्रमाणे इथल्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल हाही त्याच्यामध्ये आपण उद्देश ठेवू. आणि आज निसर्गाच्या दृष्टीने हा अकोले तालुका हा फार सुंदर दिमागदार अतिशय निसर्गाच्या भूमीने नटलेला तालुका आहे आणि याचं दर्शन या निमित्तानं आपल्या या सर्व महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या आमच्या अनेक देशामध्ये सर्वच ठिकाणी आमच्या शाखा आहेत, तर त्यामधूनही अनेक माणसं इथे येतील, उपचार घेतील. प्रत्येकाचे वेगवेगळे सही सर्व आमच्याकडे असलेले पदाधिकारी फार मोठ्या मोठ्या पदावरचे आहेत, कोणी इंडस्ट्रियलिस्ट आहे, सर्व्हिसमध्ये आहेत, वेगवेगळ्या याच्यामध्ये व्यवसाय करणारे आहेत. तर अशी सर्व माणसांच्या माध्यमातून इथं अनेक माणसं येतील आणि अशी माणसांच्या बाबत मग अशी सांगितलं की या लोकांच्याकडनं त्यांनाही फुकटची अपेक्षा नसणार आहे, तेही त्यामाने परिस्थितीनुसार आपले पैसे देतील, काही काम उपचार करून घेतील, काही दानशूर असतील ते दान देऊन जातील आणि त्याच्या माध्यमातून आपलं हे उपक्रम अजून पुढे जाईल अशा प्रकारची मला स्वतःला खात्री आहे. आणि निश्चितच आमची सर्व रेड स्वस्तिकची टीम यामध्ये मनापासून काम करणार आहेत. आता प्रत्येकजण इथे सगळे बघितले किती लांबून लांबून इथे सगळी मंडळी आलेली आहेत. सकाळी 6 वाजता उठून इथं आली, औरंगाबादची सगळी मंडळी 6 वाजता निघाली आणि अनेक वेळा आपल्या समोर इथं बऱ्याच वेळेला त्यांनी सगळ्यांना व्हिजिट दिलेली आहे. हे साहेब सांगलीवरून आलेत आमचे, ते महाराष्ट्रातले मोठे आर्किटेक्चर आहेत, ते सांगलीवरून इथं आले, त्यांच्याबरोबर उंटवाले सर इथं आले, अनेक सहकारी मित्र आलेले आहेत. आणि इतकी सगळी मंडळी ह्याच तळमळीनं इथे येत आहेत. इथे कुणाला व्यक्तिगत काहीही स्वार्थ नाही, केवळ आपल्या लोकांचं भलं व्हावं आणि आपल्यातून एक काहीतरी सत्कर्म व्हावं अशा प्रकारची मनात भावना ठेवून हे सर्व काम पुढे जाणार आहे, अशा प्रकारचा विश्वास मला गावकऱ्यांना द्यावाच वाटतो. गावकऱ्यांचं याच्यामध्ये आतापर्यंत सहकार्य, यापुढेही अशाच प्रकारचं सहकार्य राहील अशा प्रकारची खात्री बाळगतो. कारण या गावाशी मी निगडीत आहे, हे गावच माझं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की या गावात मी इथं असल्यानंतर कोणी विरोध करणार नाही. त्यामुळे सर्व काम जे काय आहे ते अतिशय प्रामाणिकपणे सर्व लोक करतील आणि आपला जो उपक्रम आहे तो निश्चित अतिशय चांगल्या पद्धतीने उभा राहील असंही आऊबाईच्या चरणी मी प्रार्थना करतो. तिच्याकडनं सर्वांसाठी मागणी करतो, आशीर्वाद मागतो आणि मी दोन शब्द बोललो त्याबद्दल.
दुसरा अजून एक भाग, एवढं मोठी वास्तू आणि एवढं मोठं कार्य उभं राहिल्यानंतर तुम्हाला इथून फक्त 50 किलोमीटरवर शिर्डी आहे आणि 35 किलोमीटरवर भंडारदरा आहे. ह्या गावाचा विकास तुम्ही जे शिर्डी 20 वर्षापूर्वी कोणी जर बघितलं असेल तर बघा,
मी बघितलेली आहे.
बरोबर बघितलं.
आणि आज काय ते पण बघा.
आज काय हा फरक पाहिला.
अशी एक ठिकाण नाही, आमच्या नेवाशा तालुक्यातलं शिंगणापूर बघा.
बरोबर.
आहे ना.
दुर्लक्षित भागात असं काहीतरी जर का सापडलं, आपण मराठी भाषेत गवसलं म्हणतो, ते जर गवसलं ना
अहो नाही का मग कुठे
शनी शिंगणापूर नाही का?
तर ह्या भागाचा टोटल.
कुठे?
शनी शिंगणापूर.
असेल, पण प्रत्यक्षात तुम्हाला असं सांगायचं आहे की निसर्गाच्या सानिध्यामध्ये जे उपचार घेतले जातात त्याला निसर्गोपचार म्हणतात आणि याच्यामध्ये औषधी कोणतीही नसते. म्हणजे जे ॲलोपॅथीची औषधी असतात ते याच्यामध्ये नसतात. केमिकल विरहित औषधी जे असतात, आयुर्वेदिक आणि वनस्पतींपासून जे मिळणारे औषधी असतात त्याच्यावर आपला भर असतो. जसं आता सेंटर सुरू झाला तर आपण म्हणणार काय असतं, निसर्गाच्या सान्निध्यात आलं तर माणूस स्वतःला स्वस्थ समजायला लागतो आणि त्याला असं फिलिंग येतं की आपण स्वस्थ झालो. आज आम्ही 4-5 तास झाले इथे फिरतोय तर आम्हाला स्वतःला असं वाटतं की निसर्गाच्या सान्निध्यात येऊन आपण स्वतः खूप स्वस्थ झालो आणि आपल्याला खूप मुबलक ऑक्सिजन मिळायला लागलेलं आहे, असं फिलिंग आम्हाला यायला लागलं आहे. कारण प्रदूषणामध्ये आम्ही राहतो रात्रंदिवस आणि निसर्ग काय असतं हे इथे गावात आणि निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतरच कळतं. आणि याच्यानंतर निसर्गोपचार सेंटर आणि अशा वातावरणाचा सगळ्यात मोठा फायदा आपल्याला असा होणार की फुफ्फुसाशी आजार निगडीत जे आजार आहेत, दमा, अस्थमा हे जे असतात ना श्वसनाशी संबंधित, ते विकार तर या वातावरणात आल्यानंतरच बरे होतात. आणि त्याला अनुसरून आपण योग साधना घेणार आहोत, प्राणायाम घेणार आहोत. आणि फक्त निसर्गोपचारच नव्हे तर त्याच्यासोबत आपण आता एक मॉडर्न सायन्स म्हणून आधुनिक औषधीसुद्धा आपण ठेवणार आहोत, ज्याच्याने रोग बरे होणार आणि हिरवळ असणार, त्याच्यावर चालल्याने आपल्या उष्णता कमी होणार, पित्त कमी होणार, डोळ्याची दृष्टी जी आहे ती आपली वाढणार आहे. म्हणजे हे विजन, आपले दृष्टी वाढणार, डोळ्याला शांत वाटणार, डोळ्याशी जळजळ कमी होणार आहे. म्हणजे किती विकार असे आहेत की जे औषधं न घेता इथे आल्यानंतर बरे होतील. आणि एक हवा शुद्ध मिळाल्यामुळे, आपलं जे ऑक्सिजन मिळाल्यामुळे भूक चांगली लागणार, पचनक्रिया चांगली होणार. हे बेसिक आहे निसर्गोपचार म्हणजे. आज आपला देश असा आहे की आपल्या देशामध्ये मुबलक पाणी आहे, मुबलक हवा आहे, मुबलक सूर्यप्रकाश आहे आणि एवढं सगळं उपलब्ध असताना कोणी याचा फायदा घेत नाही, हे दुःखाची बाब आहे. आणि आपण ॲलोपॅथीकडे जास्त आपला ओढा आहे आणि निसर्गाकडे कमी कमी होत चाललेला आहे. आणि त्याचं दुसरं कारण असं आहे की एवढं सुंदर वातावरण मिळत नाही. आता शहरीकरण जास्त व्हायला लागलं, सगळे कमर्शियल झालेत, पैशाच्या मागे धावायला लागले. आणि हे नशीब आपलं चांगलं आहे तुमचंसुद्धा की तुम्ही इतक्या छान वातावरणामध्ये राहताय आणि तुमचं सहकार्य खूप मोलाचं राहणार आहे. आणि आमचं स्वप्न हेच आहे की स्वस्थ माणसाने स्वस्थ राहावं आणि आजार जर झाला तर तो लवकर बरा व्हावा. योग साधना, प्राणायाम, मेडिटेशन आणि हे सगळं जर आपलं आजारपण कमी झाले की आपलं वार्धक्यसुद्धा निश्चितच चांगलं जाणार आहे. आपलं म्हातारपण पण चांगलं जावं ना, नाहीतर रोगाने जर्जर होऊन मरणं म्हणजे हे सुद्धा आपल्याला तसं पोषक वातावरण मिळत नाही. इथे आपल्याला सर्व काही मिळणार आहे आणि याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा, आपण सर्वांनी घ्यावा. आपल्या परिसरातील सगळ्या लोकांना सांगावं की अशा प्रकारचं सेंटर इथे होतं आहे. भारतामध्ये खूप कमी आहे असे निसर्गोपचार सेंटर की जिथे, आणि ते कमर्शियल आहेत. विशेष म्हणजे जिथे फक्त पैसा कमवणं हा सुद्धा उद्देश, स्वार्थ परमार्थ दोन्ही आहेत. तिथे पैसेही कमवतात, भरपूर फीस पण खूप जास्त आहे. पण इथे आपण एक रेड स्वास्तिकच्या माध्यमाने करणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे रेड स्वास्तिक ही संस्था जी आहे आरोग्य अभियान चालवणारी संस्था आहे आणि निस्वार्थ सेवा करणारी संस्था आहे. याच्यामध्ये पैशाचा कुठेही हे नाही आहे की पैसे कमवण्याचा हा उद्देश नाही आहे, पण जेवढा आपल्याला जागृती करता येईल तेवढं जागृती करणं आणि लोकांना एक चांगल्यातली चांगली सेवा देणं हा उद्देश रेड स्वास्तिकचा आहे.
संबंध नाही.
आणि त्या माध्यमानेच आपण काम करणार आहोत. आणि आपण सुद्धा सर्वांनी या चांगल्या सत्कार्यासाठी स्वतःला झोकून आम्हाला सहकार्य करावं. आम्ही तर आहोतच आणि खूप मोठं स्वप्न आपलं साकार होत आहे. कोते साहेबांचे मी मनपूर्वक त्यांचे आभार मानते, खूप खूप आभार मानते. असं दानी माणूस आणि एवढी एवढी मोठी जमीन आज कोण देत आहे, हे देणार म्हणून हे सगळं साकार होणार आहे. म्हणून त्यांच्या आपण सर्वांनीच त्यांच्याबद्दल खूप आभार मानले पाहिजे. आणि निश्चितच तुमच्या सहकार्याने हे खूप चांगलं स्वप्न आपलं साकार होईल आणि एक चांगलं निसर्गोपचार सेंटर जे जगभरामध्ये प्रसिद्ध होईल की या ठिकाणी जायचं आहे, अकोले तालुक्यामध्ये इथे असं एक सेंटर आहे, तिथे जा असं लोकांनी म्हटलं पाहिजे. दुरून दुरून लोक आले पाहिजे आपल्याकडे. आणि इथे पैसा काही जास्त लागणार नाही, लागेल तर जे अगदी आवश्यक आहे, जे खर्चिक आहे तिथे एक नाम मात्र काहीतरी आपण बघू. अजून तर तसं काही प्लॅन नाही आहे, पण एक असं आहे की आपण एक चांगलं हां हां नफा तोटा आणि जास्त स्वास्थ्य सेवा असं देण्याचा मानस आहे.
ना नफा ना तोटा.
बोला ना.
आणि आपल्या सहकार्याने हे.